राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विवादित गाणं प्रसारित करणाऱ्या कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात धुळ्यामध्ये युवा सैनिक आक्रमक झाले असून कामरा विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना युवा सेनेकडून देण्यात आलंय. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली राजकीय द्वेषापोटी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत त्यांच्या जीवन संघर्षातील रिक्षा चालवण्याच्या कामाबद्दल आणि महाराष्ट्रात झालेल्या राजकीय उलथापालथबाबत कुणाल कामरा यानं अर्वाच्य भाषेत गाण्याच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. त्याच्या गाण्यामुळे तमाम शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असून कुणाल कामरा यानं तात्काळ माफी मागावी तसेच कामरा विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले आणि युवा सेनेनं पोलीस प्रशासनाकडे निवेदन दिलंय. यावेळी युवा सेना महानगर प्रमुख योगेश मराठे, शिवसेना उपशहर प्रमुख प्रतीक शिंदे, अमित खंडेलवाल, अनिल ठाकूर, चेतन धामेचा, सागर धिवरे, राकेश चव्हाण, देवेंद्र गायकवाड, कल्पेश येवले, अंकित बुद्रुक, नितीन धनगर, सागर पाटील, सुमित चौधरी, नितीन मराठे, शुभम पाटील, भटू थोटे, राहुल ठाकूर, दिगंबर कासार, प्रवीण मराठे, राहुल मोरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यावर दोन दिवसापूर्वी कुणाल कामरा कॉमेडियन या सडक्या मेंदूच्या व्यक्तीने अवमानकारक असे गाणे तयार केले. त्या गाण्यातून त्याने शिंदे साहेबांना अवमानकारक शब्दांमध्ये भाष्य केले. हा कुणाल कामरा वेळोवेळी हिंदू धर्माच्या भावना दुखावतील अशा प्रकारचे पण गाणे तयार करत असतो. अभिव्यक्ती नावाच्या स्वातंत्र्याखाली राजकीय देशा देशापोटी कायम तो स्टंट करत असतो. त्या संदर्भात आम्ही आज धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक धिवरे साहेब यांना शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात निवेदन दिले आहे. कुणाल कामराने जर दोन दिवसात एकनाथरावजी शिंदे साहेब साहेबांची माफी मागितली नाही तर महाराष्ट्रात याला कुठेही फिरू देणार नाही आणि भविष्यात कधी यांनी धुळ्याच्या आसपास कुठे शोही केला तर याला धुळ्यातील शिवसैनिक, युवा सैनिक काळा फासतील आणि याला चोप पण देण्यात येईल. जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.